Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जुन्नर बस स्थानकात सर्वत्र कचरा, धूळ साचलेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे या बस स्थानकाची अवस्था बिघडली आहे. त्यामुळे ये जा करणाऱ्या प्रवाशांना या बस स्थानकाचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. जुन्नर नवीन बस स्थानकावर संध्याताई भगत यांनी नुकतीच भेट देऊन बस स्थानकाची पाहणी केली असता त्यांनी बस स्थानक हे अस्वच्छ अवस्थेत दिसून आले. त्या ठिकाणी माता भगिनींसाठी हिरकणी कक्ष आढळून आले नाही. त्या म्हणाल्या, शासनाने स्तनदा मातांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रत्येक बस स्थानकावर हिरकणी कक्ष सुरू केला आहे. मात्र जुन्नर नवीन बस स्थानकावर हिरकणी कक्ष नसल्यामुळे स्तनदा मातांची गैरसोय होत आहे. याविषयी अनेक तक्रारी महिलांच्या होत्या. त्या इतर कक्षाच्या आत भिंतीवर जाळे निर्माण झाले असून येथे कचरा आणि धूळ घाण साचलेले आहे. या सर्व अविचित्रित कामासाठी संध्याताई भगत आमदार शरद सोनवणे यांची भेट घेऊन या जुन्नर बस स्थानकावर येणाऱ्या महिला भगिनींचे प्रश्न सोडवणार आहेत. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर.
हा रेस्ट रूम.
रेस्ट रूम आहे.
हो. चालक वाहक रेस्ट रूम.
आणि महिलांना हिरकणी कक्ष कुठे इथेच असतो का?
हो, अत्यावश्यक लागलं तर मग आम्ही वर घेऊन जातो.
नमस्कार, नमस्कार. आज जुन्नरच्या ST स्टँडवरती मी अचानक मध्ये व्हिजिट मारलेली आहे, कारण बरेच दिवसापासून त्या समस्या महिलांच्या माझ्या कानावर येत होत्या की ST स्टँडमध्ये अजिबात स्वच्छता नाहीये. दुसरी गोष्ट, हिरकणी कक्ष नाहीये, जो महिलांचा अधिकार आहे, जी लहान बाळांना मातांना दूध पाजावं लागतं, त्यासाठी हिरकणी कक्षाची सरकारने सोय केलेली आहे. तर मी अचानक मध्ये जेव्हा इथे येते तेव्हा मी इकडच्या काही कर्मचाऱ्यांना ही गोष्ट विचारते की इकडे हिरकणी कक्ष कुठे आहे, तर असं निदर्शनास येतं की इकडे हिरकणी कक्ष नाहीये आणि प्रत्येक रूमची अतिशय दयनीय अशी व्यवस्था आहे. आपण पाहू शकता की प्रत्येक रूम जर आपण पाहाल, अतिशय घाणेरड्या पद्धतीने इकडे आहे रूमचे सगळे व्यवस्थापन केलेलं आहे. आणि हा जो रेस्ट रूम म्हणून जो आपल्याला दिसतोय, हा जो रेस्ट रूम म्हणून आपल्याला दिसतोय, त्याची टॉयलेट बाथरूमची एकदा अवस्था पहा. अतिशय एक सेकंद पण इकडे उभं राहू शकत नाही, इतका घाणेरडा वास इथे येतोय. आणि अशा रूममध्ये आमच्या माता भगिनी लहान मुलांना जर दूध पाजत असतील तर हे किती धोकेदायक आहे. इथे बसलेले सगळे कर्मचारी आहेत किंवा इकडे बसलेले जे काही प्रवासी आहेत. आज तुम्ही पाहू शकता की ते कशा पद्धतीने लहान लहान मुलांना घेऊन प्रवासी इथे बसलेले आहेत. आणि याच्यामध्ये जर आमच्या माता भगिनींना जर लहान तान्ह्या बाळाला दूध पाजायचं असेल तर तुम्ही पहा की कुठे अवस्था आणि कुठे यांनी सोय केलेली आहे. तर इथे कुठेही याची सोय नाही आहे आणि अतिशय निंदनीय आणि घृणास्पद हे सगळं चाललेलं आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्या विरुद्ध आम्ही शरददादा सोनवणे यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि हिरकणी कक्ष चालू झाला म्हणजे झालाच पाहिजे, कारण की फार बिकट आणि घाणेरडी अवस्था इथे चालू आहे आणि अक्षरशः इथे उभं राहत नाही, इतकी घाणेरडी अवस्था इथे चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.